Dhule जिल्हा पोलिसांनी विविध ठिकाणी कारवाई करत एन डी पी एस कायद्यान्वये जप्त करण्यात आलेल्या गांजा, अफू, भांगसह सुमारे पाच हजार चारशे पंचवीस किलो अंमली पदार्थांचा नाश केला. पोलीस मुख्यालयातील विविध उपयोगी हॉलच्या मागील मोकळ्या जागेत खड्डा खोदून न्यायालयाचा आदेश घेऊन आणि समितीच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. शिरपूर तालुका, शिरपूर शहर व दोंडाईचा, पिंपळनेर व Dhule तालुका या पाच पोलीस ठाण्यांच्या हद्दीत कारवाया करून मोठ्या प्रमाणात गांजा जप्त करण्यात आला होता. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यांमध्ये एन डी पी एस अंतर्गत गुन्हे दाखल होते. हा गांजा नष्ट करण्याची कायदेशीर प्रक्रिया राबवण्यासाठी पोलीस दलाने न्यायालयाकडे अर्ज केला. त्यानुसार न्यायालयाने परवानगी दिल्यानंतर सर्व गांजा पोलीस मुख्यालयाच्या आवारात ओसाड जागी आणण्यात आला. या ठिकाणी खोल खड्डा खणण्यात आला. त्यानंतर सदर गांजावर केमिकल प्रक्रिया करून तो खड्ड्यात पुरवण्यात येत होता. बावीसशे किलो गांजा, एकशे पंचवीस किलो अफू, एकतीसशे किलो भांग असा मुद्देमाल नष्ट करण्याची कार्यवाही दुपारी उशिरापर्यंत सुरू होती. यावेळी कमिटीचे सदस्य तथा जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी Rohan Kuwar, L C B P I Shriram Pawar, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या श्रीमती काकडे, तहसीलदार अरुण शेवाळे यांच्यासह संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी उपस्थित होते.